नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी डॉक्टर तेजस जाधव, Career Craft Medical Pathway मध्ये तुमचं स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, तुमचाही स्कोर आहे 113 ते 300 मार्क्सच्या दरम्यान आणि तुमचंही स्वप्न आहे की आपण BAMS करायचं. तर विद्यार्थी मित्रांनो, कोणत्याही गोष्टीची घाबरायची आवश्यकता नाही, कारण आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहोत budget plan for BAMS, UP BAMS. विद्यार्थी मित्रांनो, 2 ते 3 लाख पर इयरमध्ये तुमचं ॲडमिशन UPमध्ये आम्ही 100% करून देणार आहोत, याची खात्री मी 100% देतो. विद्यार्थी मित्रांनो, त्याच्यानंतर आपला जो कॉलेज असणार आहे ते big campus, top university and best faculty and जिथं आपल्याला डायसेक्शनसाठी डेड बॉडी अवेलेबल असेल अशाच कॉलेजला तुमचं ॲडमिशन होईल. म्हणजे आपलं प्रॅक्टिससुद्धा चांगल्या प्रकारे होईल आणि जिथं हॉस्पिटल जॉईन असणार आपल्या कॉलेजला तिथंच तुमचं ॲडमिशन करून देण्यात येईल. विद्यार्थी मित्रांनो, जे काही शेड्यूल आलेलं आहे स्ट्रे वॅकेन्सी राऊंडसाठी, तर ते आहे 11 ते 13 तारखेपर्यंत आपल्याला ऑनलाईन रजिस्ट्रेशनसाठी टाईम दिलेला आहे आणि आपल्याला 11 ते 14 तारखेपर्यंत सिक्युरिटी डिपॉझिट जमा करण्यासाठी टाईम दिलेला आहे. तर सिक्युरिटी डिपॉझिट काय असते? विद्यार्थी मित्रांनो, ऑल इंडिया कोटा 50,000 रुपये सिक्युरिटी डिपॉझिट आपल्याला वेबसाईटवर पे करावं लागतं. तर ते आपण ज्या अकाउंटमधून पे करतो त्याच अकाउंटमध्ये आपल्याला ते 3 महिन्यानंतर रिटर्न येते. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला स्टेट मेरिट लिस्ट 14 तारखेला दिसेल आणि चॉईस फिलिंग आपली 14 तारखेला होईल. अंतिम सीट आवंटन सूची आपल्याला 17 तारखेला भेटेल आणि 18 ते 19 तारखेला आपल्याला फिजिकल डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी जावं लागेल. तिथं मी 100% तुमची हेल्प करणार आणि आवंटनपत्र डाउनलोड करून आपल्याला डायरेक्ट ॲडमिशनसाठी जायचं आहे. त्याच्यासाठी आपल्याला टाईम भेटलेला आहे 18 ते 20 तारखेपर्यंत, म्हणजे आपल्याला 3 दिवसांचा टाईम ॲडमिशनसाठी भेटलेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हालाही 100% सीट पाहिजे असेल तर मला कॉन्टॅक्ट करा, मी तुमचं 100% सीट कन्फर्म करून देतो चांगल्यातल्या चांगल्या बेस्ट कॉलेजमध्ये. धन्यवाद.